तर मंडळी, खूप जणांची कमेंट होती की बाबा तू कुठला काम करतं, तर आज मी तुमका दाखवते. आम्ही साधी माणसं असो आणि साधाच काम करत असतो. आज बघा इकडे, आज इकडे आमच्या लक्ष्मीनारायण तळ्याच्या इकडे इलो कनेक्शन करण्यासाठी. एक वायफायचा कनेक्शन असा, तर आज आम्ही करतलो.
ਪਹਿਲਾਂ ਪਹਿਲਾਂ ਹਰ ਬੰਦਾ ਆਮ ਹੁੰਦਾ ਆ, ਦੁਨੀਆਦਾਰੀ ਚੋਂ ਜੋ ਤਰਾਸ਼ ਬਣਦੇ, ਆਪਣੇ ਤੇ ਰੱਖ ਵਿਸ਼ਵਾਸ ਬਣਦੇ। ਹੋਏ ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ ਖਾਸ ਬਣਦੇ, ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ ਖਾਸ ਬਣਦੇ। ਅਸੀਂ ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਹੀ ਜੋ ਖਾਸ ਬਣ ਗਏ, ਅਸੀਂ ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਹੀ ਜੋ
बस ऐदा ही वाहेगुरु सुख रखे, मारा काम बोले मुँह ने हम चुप रखे। वही यार सारे बैठे जी वैगन में, जो साथ मेरे घूमे थे स्कूटर ते। बस ऐदा ही वाहेगुरु सुख रखे, बस ऐदा ही वाहेगुरु सुख रखे, बस ऐदा ही वाहेगुरु सुख रखे। रे आलिया रे।